सोलापुरात डीजे बंदीचा वाद पेटला. मानाच्या आजोबा गणपती समोरील लाईट डेकोरेशन बंद केल्याने सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळ आक्रमक झालं.
सोलापुरात डीजे बंदी विरोधात सोलापूरकर एकवटले असून अनेक प्रकारची आंदोलनं सोलापुरात होत आहेत. डीजे बंदीमुळे प्रशासनाचा दबाव वाढत असल्यानं सोलापुरातील साऊंड लाईट असोसिएशननं अनोखी शक्कल लढवत सोलापुरातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील लोकांना आपली सेवा देणार नसल्याची शपथच घेतली. डीजे असोसिएशननं इतकंच न करता सोलापुरातील मानाचा आजोबा गणपती समोरील लाईट डेकोरेशन बंद केल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तात्काळ जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी परिस्थिती हाताळल्यानं पुढचा अनर्थ टळला. सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाचे उत्सवाध्यक्ष सोमनाथ मेंढके यांनी डीजे असोसिएशनच्या लोकांना गणेश भक्तांच्या भावना दुखावू नका, अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलताना दिला.
आणि अजून आमचा भारतातला पहिला गणपती मानाचा सरदारान समाज सार्वजनिक आजोबा गणपती हे भारतातला पहिला गणपती आहे. इथं पहिला गणपती इथला गण इथला गणपती बघून प्रेरणा लोकमान्य टिळकाने पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये स्थापन केलं, म्हणजे गणपती स्थापन केलं. ह्या मंडळाला विनाकारण जर त्रास देत असेल तर मध्यवर्ती खपवून घेणार नाही. मी डॉल्बी संघटनेला आवाहन करतो की विनाकारण मी खपवून घेणार नाही, स्पष्ट सांगतो मी आता, नाहीतर आम्ही काय ते योग्य ते पावलं उचलू. गणेशोत्सवाला सुरुवात झाली. डॉल्बी डॉल्बी संघटनेने विनाकारण गणपती मंडळापाशी येऊन जबरदस्तीने लाईट असू दे की म्हणजे लाईट असू दे, फोकस असू दे आणि डेकोरेशन असू दे, जबरदस्ती काढून काढून घेण्याचा प्रयत्न करत असेल, असं तर डॉल्बी संघटनेने करत असेल तर योग्य ते आम्ही त्याला सडेतोड उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही मध्यवर्तीकडनं आणि गणेश भक्त स्वस्थ बसणार नाही. विनाकारण यांनी विनाकारण ह्याच्यामध्ये विघ्न आणत असेल तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. मी डॉल्बी संघटनेला विनंती करतो, अजून बी विनंती करतो की विनाकारण आता सध्या सगळेजण प्रत्येक मंडळाने सगळे मानाचे गणपती आहेत, मानाच्या गणपतीने प्रत्येक मंडळाने डॉल्बीवाल्यांना डॉल्बी मालक मालक लोकांना पैसे दिले ॲडव्हान्स ॲडव्हान्स पैसे दिल्यावर त्यांना मी ॲडव्हान्स काम काम केलेलं आहे, तरी जर यांनी संघटनेवाले एकत्र येऊन इथं मंडळापाशी जबरदस्ती करून सगळे एकत्र येऊन मंडळापाशी हे करत आहे.
ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी काशीचे नूतन जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य यांच्या शुभ हस्ते आठ वाजता गंगा आरती आहे. या ठिकाणी आजोबा गणपती म्हणलं तर दीडशे वर्षापूर्वीचा हा इतिहास आहे, ज्या लोकमान्य टिळकांनी प्रेरणा घेऊन प्रथमतः अठराशे त्र्याण्णवला या केसरीवाड्यात गणेशोत्सव साजरा केला. परंतु आज खंत वाढते, या ठिकाणी पाच ते दहा हजार पब्लिक दर्शनाला येत असताना या डी जेच्या जो असोसिएशन आहे त्यांनी आमच्या मंडळाला वेठीस धरण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणचा लाईट बंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे, आमच्या साऊंड सिस्टीमवाल्याला प्रयत्न केलेला आहे. साहेब, आमच्याकडं ट्रस्ट ॲक्टप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा करायची ताकदसुद्धा आहे.
मी विनंती करतो की या पद्धतीनं तुम्ही आंदोलनाचा मार्ग अवलंबू नका. तुम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत, या ठिकाणचे आपले पोलीस आयुक्त आहेत, त्यांच्याशी चर्चा विनिमय करा. नाहीतर आम्ही उद्या सकाळी या ठिकाणचे आपले राज आपले पोलीस आयुक्त आहेत राजकुमार, आमचे सर्व मंडळाचे श्रेष्ठ लोक आणि पदाधिकारी त्यांना त्यांची भेट घेणार आहे. कारण जो आज जे घडला त्याची पुनरावृत्ती मंडळासोबत होऊ नये याची दखल शासनाने घ्यावं.